रामकृष्ण हरी. माझ्या वडिलाशी मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. जगत वंदने जगद्गुरु तुकोबाराया यांच्या अगोदर आठव्या पिढी, यांच्या अगोदर आठव्या पिढीमध्ये विश्वंभर महाराजांनी इथं मुहूर्त वेळ रवली आणि त्यावेळेपासून हा वारकरी संप्रदायाचा वसा वारसा देहूतून सुरू झाला. जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी. हे आषाढीचं महत्त्व सांगतो मित्रांनो तुम्हाला की संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या परंपरेमध्ये विश्वंभर महाराज ते तुकोबाराय हे आठवी पिढी. या आठवी पिढ्यामध्ये जायचं पंढरीला, पांडुरंगरायाचं दर्शन घ्यायचं आणि परत घरी यायचं. काही मागणे नाही आम्हा उचित, वडिलांची रीत जाणीत असे, ही परंपरा आहे. तुकोबारायांचे वडील बोल्होबा हे पण वारकरी होते, म्हणजे पिढीजात वारी आहे. बोल्होबा ज्या ज्या वेळेला पंढरीला जायचे त्यावेळेला जायचं, देवाकडे पाहायचं पण नाही, फक्त समचन दृष्टी विठेवरी साजरी तेथे माझी हरिवृत्ती राहो. जायचं, त्याच्या पायाचं दर्शन घ्यायचं आणि आपलं प्रदक्षिणा करायची, चंद्रभागेचं स्नान करायचं आणि परत देहूला यायचं पौर्णिमेला. असा हा दिनक्रम पिढ्यानपिढ्या चालू होता. योग्य बहु युगे युगे चाललेला हा जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत हा उत्सव चालणार आहे. आणि या उत्सवामध्ये कुणी मुहूर्त वेळ मारली, कुणी यामध्ये सहभाग दिला, कुणी या सोहळ्याला अंतःकरणापासून मदत केली, हे जर ऐकायचं असेल तुम्हाला तर एका दिवसात एका मिनिटात सांगणार की गोष्ट नाही. आपण प्रत्येक दिवशी वेगळ्या वेगळ्या विवेचनामध्ये ते मांडणार आहोत. परंतु विश्वंभर महाराज ज्या वेळेला पंढरीला जायचे त्यावेळेला दर्शन घ्यायचं आणि निघून यायचं. आई साहेबांनी घरी आल्यानंतर एक वर्ष मागणी केली की महाराज मला पण पंढरीला यायचं आहे, तर तुम्ही मला ह्या वर्षी वारीला घेऊन जायचं आहे. आता काही गोष्टी असतात त्या असतात की घरी महिलांनी काही मागणी केली तर आपल्याला लहान मुलांनी मागणी केली तर हाच म्हणावं लागतं. त्यामुळे विश्वंभर महाराज हा म्हणून गेले. पुढच्या वर्षी वारीला निघायच्या वेळेला आई साहेब म्हणल्या मला पण पंढरीला यायचं आहे तुमच्याबरोबर. विश्वंभर महाराज म्हणले ठीक आहे, बोलोबा म्हणले ठीक आहे तुम्ही आवरा आपण जाऊयात. दर मजल करत करत बोलोबा महाराज आणि कनकाई माता पंढरी नगरीमध्ये पोचले, दाखल झाले. पंढरी नगरीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान झालं. आता दर्शनाला निघायचं आहे. त्यावेळेला बोलोबांनी एकच सांगितलं, ठीक आहे तुम्हाला मी इथपर्यंत आणलंय, पण देवाकडं काही मागायचं नाही. देव आपण इथं कशासाठी आलोय? आपण फक्त इथं दर्शनाला आलो, इथली सेवा करण्यात, आपलं सेवा करणं आपलं काम आहे. काही मागणे आम्हा नाही उचित, वडिलांची रीत जाणीत असे. तेव्हा ठीक आहे, काही मागणार नाही.
जशी जशी चंद्रभागेकडनं दर्शनाला निघतात वारकरी चौकात तोपर्यंत दोघंही बरोबर असतात. तिथपासून हळूहळू गर्दी असते. आजही पंढरीनगरीमध्ये कधी जावा गर्दी असते. आजूबाजूला दुकानं आहेत, लाह्यांची दुकानं आहेत, बुक्का हळद कुंकू याची प्रसादाची दुकानं आहेत. हळूहळू हे पाहत पाहत खेळण्याची दुकानं आहेत. हे पाहत पाहत बोलोबा महाराज पुढं चालल्यात, आईसाहेब मागं चालल्यात. फार नामदेव पायरीपर्यंत दोघं बरोबर आहेत. तिथे गेल्यानंतर 2-3 वारकरीमध्ये घुसतात, थोडं बोलोबा पुढं जातात. पांडुरंगराया तिथनं न्याहाळतात, अर माझा भक्त वारकरी बोलोबा महाराज आलेत. ज्यावेळेला आपण एखाद्याचा ऋणकरी असतो, देणेकरी लागत असतो, त्यावेळेला आपली पण नजर थोडी खाली जाते. अरे आता समोर जरी कुठेतरी भेटला एखादा तर आपण नाही का, अरे ह्याला आपल्याला आता काहीतरी देणं लागतोय, त्यावेळेला आपली पण नजर खाली जाते. तशी पांडुरंगरायाची नजरही खाली गेली मित्रांनो. आज ह्याला मी काय देऊ शकत नाही, हा काही मागतच नाही, ह्याला मी काही देऊ शकत नाही, परंतु आज मोठी मला संधी आहे. आज त्यांच्या धर्मपत्नी आईसाहेबही त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्याबरोबर आलेल्या आहेत, त्या तरी मला काहीतरी मागतील म्हणून पांडुरंगाया समोर पाहत असतात. बोलोबाराया येतात, पांडुरंगाकडे पाहत नाही काय नाही, डायरेक्ट दर्शन घेतात. समचन दृष्टी विठेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्तीरावप्रमाणे बोलोबा महाराज दर्शन घेतात आणि पुढं मार्गस्थ होतात. मित्रांनो, आईसाहेबांच्यामध्ये 2-3 वारकरी होते, तेही दर्शन घेऊन पुढे जातात. तेवढ्या वेळामध्ये एक संधी साधली जाते. आईसाहेबांचं लक्ष न कळत, मी तर पहिल्यांदाच पंढरीला आले, आया बाया मला देहूत गेल्यावर विचारतील, व देवाचं रूप कसं आहे, देव कसा आहे, तुम्ही तर पंढरपूरला गेले होता, आम्हाला सांगा. आपण एक मिनिटामध्ये पाहू देवाकडं आणि नंतर आपल्याला काय मागायचं तर काही नाहीच आहे. पण देवाला वाटत असतं की हे घर माझं काय ऋणकरी आहे मी आणि खूप माझी सेवा केली, याला मी काहीतरी दिलं पाहिजे. तेवढ्या वेळामध्ये आईसाहेबांचं देवाचं डोळ्याला डोळा नजरांजर होते. आईसाहेबांना ते सहज विचार, कशा आहात? त्यावेळेला सांगतात ठीक आहे, आनंदात आहोत. फक्त नकळत मागणी केली जाती की पोटी संतान द्या, पण ती कशी द्या, तुमची सेवा पिढीजात तुमची सेवा करणारी द्या. असं हे नकळत एक मिनिटामध्ये एकमेकाशी बोलणं केलं जातं. देव तथास्तु म्हणतो, आईसाहेब दर्शन घेतात आणि बोलवा पुढं, आईसाहेब मागं प्रदक्षिणा करतात, नगर प्रदक्षिणा करतात. आणि येताना विषय होतो, आई पांडुरंगाला तुम्ही काय मागितलं नाही ना? नाही ना म्हणले, मी नाही काय मागितलं, परंतु त्यांनीच मला विचारलं.
की देवा आईसाहेब, देवाने देव म्हटला, देव आईसाहेब तुम्ही आलात दर्शनाला, फार मोठे, पण तुम्ही काहीतरी मागा माझ्याकडं. म्हणून मी न कळत त्यांना एवढंच मागितलं वरदान की पोटी संतान द्या, पण ती कशी द्या की तुमचं रात्रंदिवस धावा करणार, तुमचं नामचिंतन करणारी संतान द्या, अशी मागणी केली. त्यावेळेला बोललो बा म्हणतात, आत्तापर्यंत आम्ही पिढ्यादा त्या ठिकाणी आलो, पण या देवाला काय मागितलं, देव ऋणी करून घ्यायची ताकद या देहूकरांमध्ये आहे, मोरे कुटुंबामध्ये, तुकोबरायांच्या घराण्यामध्ये आहे. काही मागायचं नाही, जायचं नित्य नियमाने त्या ठिकाणची सेवा करायची. आजही पालखी सोहळा आमचा देहूमधून निघतो, पंढरीपर्यंत जातो, पण कुणाकडे काही मागायचं नाही. जे काही देतोय तो देव स्वतः होऊन देतो. ठेविले आनंदे तैशीची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. देव त्या ठिकाणी स्वतः सगळं आमची व्यवस्था करत असतो. असं चित्र सोहळ्यामध्ये पाहायला मिळतं. आम्ही इथून देहूमधून निघाल्यानंतर पंढरपूरपर्यंत जो काही प्रोग्राम ठरलेला असतो त्याप्रमाणे कुठली अडचण येत नाही. लाखो लोक असतात, प्रत्येकाला जेवायला जेवण, चहा पाण्याच्या वेळेला चहा पाणी, आणि उभा पाऊस असेल तरी सर्वांची व्यवस्था तो मायबाप करतो. असा हा थोर संत आहे. आपण या संतांच्या मांडीमाळेमध्ये या. तुकाराम महाराज आम्हा काही आमच्या वडिलांची रीत, माझ्या वडिलाशी रीत आहे की का पांडुरंगाकडे काही मागायचं, आम्हा मागणे नाही काही उचित, वडिलांची रीत जाणीत असे, असा हा अभंग आहे. मित्रांनो, याचा अलभ्य लाभ घ्यायचा असेल तर आवर्जून या सोहळ्यामध्ये या. राजेश माने आणि त्यांचे सर्व सहकारी यामध्ये खूप कष्ट घेत असतात. या ठिकाणी यायचं, सगळ्यांपर्यंत पोहोचायचं, प्रत्येकाच्या मुलाखती घ्यायच्या आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचे काम हे माने परिवार करतो. त्यांनाही खूप मोठे धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.